परभणी येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कुठल्यासमोर ठेवलेल्या संविधानाच्या प्रतिकाराच्या आकृती काल विटंबर करण्यात आली आज संपूर्ण परभणी शहर पूर्णपणे बंद आहे महाराष्ट्रामध्ये सगळ्यांचा प्रतिसाद उमटत आहे माझी महाराष्ट्र सरकारला आदरणीय देवाद फडणवीस विनंती आहे हे जो कोणी ह्याच्या कुणी ह्याच्या कुणी केलेला कर्त्या त्या हराम फुला तात्काळ कारवाई करा ह्याच्यामध्ये कुणाचा तरी मोठा हात आहे निवडणूक झाल्यानंतर होणार आहे आता म्हणून माझी गृहमंत्र्याला महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला विनंती आहे तात्काळ आहे त्या मास्टर माइंडात कारवाई झाली पाहिजे आणि मात्रभूमीवर हो कारवाई झाली पाहिजे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सर्वांचे ताईत आहे ता सर्वांच्या घरात ताईत आहे बाबासाहेबांचं संविधान हे सर्वांसाठी मान आहे मात्र चार जुनाचे नाश केलं हिंदू मध्ये सगळं आहेत असे बाबासाहेबांच्या संविधेला बदनाम करण्याचं काम करत आहेत आणि महाराष्ट्रामध्ये अन्य काम करत अशा प्रवृत्तीला आपण सर्वांनी खेचून पाड पार पाडलं पाहिजे यासाठी बहुजन विकास अभियान आणि उदगीरमध्ये सर्व दलित संघटना असतील सामाजिक संघटना असतील बहुजन संघटना असतील आणि सर्वांच्या वतीने या कृत्याचा आणि त्या आराम करायचा जाहीर जाहीर पण निषेध करत आहोत सांगू शकतो जय भीम जय हिंद जय संविधान परभणी येथे विश्वनाथ बाबासाहेब आंबेडकरांच्या समोर ठेवलेली संविधान होतं ती वटपणा काय दिले तुमच्यावर कारवाई व्हावी सर्वांच्या बहुजन विकास आघाडीच्या सर्व दलित नेत्याचे आपण ते कराव्यात तुम्हाला विरोधी बघतोय